आज आपण बनवणार आहोत गावठी पद्धतीनं मटन. तर आपण इकडे गावाकडच्या पद्धतीनं मसाला घेतलेला आहे आणि मटन शिजायला ठेवलेलं आहे. तर आपण मटन शिजवून घेतलेलं आहे. तर आपण आता तव्यावरती खोबरं भाजून घेणार आहोत. तर आपण छान असं लालसर खोबरं भाजून घेणार आहोत व त्यामध्ये फुटाणे भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण ते आपण आता मिक्सरवरती छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. नंतर आपण इकडे मसाला, लाल मिरचीचा मसाला घेतलेला आहे व वरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून जिरे टाकलेले आहेत. तर आपण त्यामध्ये आता मसाला टाकून घेऊया. तर छान असं हलवून घेऊया. त्यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट मसाल्याची टाकून घेऊया. ती छान अशी त्यामध्ये परतून घेऊया, सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण इकडे शिजून घेतलेलं मटण त्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण गावाकडच्या पद्धतीनं मटण बनवलेलं आहे.